राज्यसेवा, combine group B, group C, प्रत्येक एक्झाममध्ये आयोगाचा तुम्ही कोणताही पेपर पहा, प्रत्येक पेपरमध्ये डोंगररांगावर प्रश्न असतोच. मग तो त्याचा क्रम असो उत्तरेकडून दक्षिणेकडे किंवा मग त्याच्या दरम्यान कोणती नदी आहे याच्यावर नेहमी प्रश्न असतो. तर हे पर्वत बिलकुल विदिन सेकंदामध्ये कसे लक्षात ठेवायचे आपण त्याच्यात शॉर्ट ट्रिक पाहणार आहोत. तर सातपुडा पर्वतरांग, सातमाळा अजिंठा डोंगर रांगा, हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांगा, शंभू महादेव डोंगर रांगा. ठीक आहे, या चार डोंगर रांगा झाल्या. तर सात सात हरी शंभू ही ट्रिक झाली, सात सात हरिशंभू. आता सात सात हरिशंभू म्हणजे सातपुडा, सातचा सातपुडा पर्वतरांग. ठीक आहे, हा सातचा सातमाळा अजिंठा डोंगर रांगा, हरीचा हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांगा आणि शंभूचा शंभू महादेव डोंगर रांगा. आता याच्या दरम्यान नद्या कोणत्या आहेत? तर सातपुडा आणि सातमाळा यांच्या दरम्यान तापी नदी वाहते. सातमाळा आणि हरि हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांगा यांच्यामध्ये गोदावरी नदी वाहते. त्याच्यानंतर हरिश्चंद्र बालाघाट आणि शंभू महादेव डोंगररांगाच्या दरम्यान आपली भीमा नदी वाहते आणि शंभू महादेव डोंगररांगाच्या खाली कृष्णा नदी वाहते. आयोग नेहमी याच्यावर पी वाय क्यूवर प्रत्येक एक्झाममध्ये क्वेश्चन विचारतो. तर आपण आता पी वाय क्यू अनालिसिस बघणार आहोत. तर हा बघा ग्रुप बी प्री दोन हजार चोवीसचा पेपर आहे. याच्यामध्ये प्रश्न होता शंभू महादेव डोंगररांग रिकामी जागा नद्यांच्या दरम्यान आहे. ठीक आहे, शंभू महादेव डोंगररांग. आता शंभू महादेव डोंगररांग कोणाच्या मधात आहे? भीमा आणि कृष्णा. तर भीमा आणि कृष्णा आलं उत्तर. हा झाला ग्रुप बी प्री दोन हजार चोवीसचा पेपर. त्याच्यानंतर मग हा ग्रुप बी मेन्स दोन हजार चोवीसचा पेपर आहे. त्याच्यामध्ये बघा महाराष्ट्राच्या उत्तर सीमेलगत खालीपैकी कोणती पर्वतरांग आहे. ठीक आहे, आता महाराष्ट्राचा उत्तर भाग म्हणजे हा उत्तर झाला आणि हा दक्षिण भाग झाला. तर उत्तर भागाला कोणते आहे? तर सातपुडा पर्वतरांग. ठीक आहे, तर पहा महाराष्ट्राच्या उत्तर सीमेलगत खालीपैकी कोणती पर्वतरांग आहे? तर सातपुडा पर्वतरांग आला प्रश्न त्याच्यावर. आता हा कंबाईन ग्रुप बी मेन्समध्येच पुन्हा एकदा एक पुन्हा प्रश्न आला होता, महाराष्ट्रातील पठारावर अनेक डोंगररांगा पसरल्या आहेत, तर त्यांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम लावा. आता उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रमची आपली ट्रिक होती सात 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 हरी शंभू, सात सात हरी शंभू. ठीक आहे, तर पहिला सातपुडा येईल, त्याच्यानंतर सातमाळा म्हणजे पहिलं अ आणि ड, अ ड आहे, अ ड कुठे दिसतंय का म्हणजे हा आपला येईल उत्तर येईल. ठीक आहे, अ ड ब क हरिश्चंद्र आणि महादेव डोंगर रांगा. ठीक आहे, हा झाला ग्रुप बी मेन्स दोन हजार चोवीस. त्याच्यानंतर हा <clears throat> कंबाईन ग्रुप बी मेन्स दोन हजार तेवीसला प्रश्न विचारला होता, सह्याद्री पर्वताची एक शाखा सोलापूर जिल्ह्याकडे जाते, ती शाखा या नावाने ओळखली जाते. आता कुठं हा सोलापूर म्हणजे कुठं? दक्षिण महाराष्ट्र. ठीक आहे, सोलापूर म्हणजे हा महादेव डोंगररांगा, म्हणजे महादेव डोंगररांगा उत्तर आहे आपलं. ठीक आहे, त्याच्यानंतर मग आता हा ग्रुप सी मेन्स दोन हजार तेवीसचा पेपर आहे. याच्यामध्ये विचारला होता शिवना नदीचा उगम कोणत्या भागात होतो? तर शिवना नदीचा उगम हा अजिंठा डोंगर रांगेमध्ये होतो. तशा प्रकारे नद्याचा उगम कुठं होते हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. तर अशा प्रकारे जर भरपूर प्रश्न विचारतात, म्हणून हा टॉपिक चांगल्या प्रकारे करून ठेवा. धन्यवाद.